आज जे आमचं आंदोलन झालेलं आहे, पिंपरी चिंचवड शहर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या वतीनं माननीय नेते रामदासजी आठवले साहेब या पक्षाच्या वतीनं आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनाचं संयोजन, या आंदोलनाचं नेतृत्व शहराध्यक्ष कुणाल वाव्हळकर यांनी केलेलं आहे. आम्ही सर्व शहरातील, महाराष्ट्रातील नेते पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी होतो. आम्ही सर्वांनीच या आंदोलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केलेला आहेत. शेकडोच्या संख्येनं लोक आज या मोर्चासाठी हजर झाली होती. पिंपरी मतदारसंघामध्ये खरं तर शक्ती प्रदर्शन दाखवणं ही म्हणजे केवळ हे कारण नाही आहे. शक्ती प्रदर्शन आमचं मुळात आमची शक्ती आहे, या मतदारसंघात आमची ताकद आहे, हे आम्ही 2014 दाखवून दिलेलं आहे. वेगळं कार्यक्रम किंवा आंदोलन घेऊन दाखवा असं अजिबात नाही. परंतु सध्या शहरात गेल्या 10 वर्षापासून शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचं काम अत्यंत संथ गतीनं चालू होतं. अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, यावर आवाज उठवणं गरजेचं होतं. त्यामुळं पूरग्रस्तांचे प्रश्न आहेत, SRAचे विषय आहेत, त्यानंतर अनेक घरकुलचे प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आहेत, नोकर भरतीचे प्रश्न आहेत, कंत्राटी कामगार आहेत, घंटागाडी बिगारी आहेत. या संपूर्ण प्रश्नांवर आवाज उठवणं गरजेचं होतं आणि तो आवाज आम्ही या निमित्ताने उठवला आहे. आणि शक्ती प्रदर्शन म्हणाल तर यापेक्षा अनेक मोर्चे मोठे निघू शकतील, काढू शकू. आणि आमचं रेकॉर्ड आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वात जास्त मोर्चे काढलेलं. त्यामुळे आजचा हा मोर्चा अतिशय चांगला झालेला आहे. अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांनी सुद्धा आम्हाला अत्यंत चांगलं आमच्याशी चर्चा केलेली आहे. त्यामुळे या मोर्चाच्या माध्यमातून शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचं वातावरण पुन्हा एकदा नव्यानं पेटून उठलेलं आहे. अनेक कार्यकर्ते, अनेक लोक सहभागी झालेले आहेत. निळे उपरणे, निळ्या टोप्या, रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह असलेल्या टोप्या, स्टेज, अत्यंत शिस्तबद्ध हा मोर्चा आमचा झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टींमुळे पक्षाची ताकद पुन्हा एकदा वाढलेली आहे आणि पिंपरी मतदारसंघामध्ये आमची ताकद ऑलरेडी आहे. ती ताकद या येत्या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही सिद्ध करणार आहोत. ती फक्त संधी आम्हाला मिळाली पाहिजे एवढीच अपेक्षा या ठिकाणी आहे. धन्यवाद.
जय Bhim. Republican Party of India Athawale Pimpri Chinchwad शहराच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचं आयोजन आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती केलं होतं. आमचे मार्गदर्शक चंद्रकांताताई सोनकांबळे, महिला प्रदेशाध्यक्षा, बाळासाहेबजी भागवत, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश, अजिजभाई शेख, वाहतूक आघाडीचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिशय अतिशय हर्षोल्लासाने मोठ्या उत्साहात आजचा मोर्चा या ठिकाणी झाला. अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांनी आमचं म्हणणं मांडलं. आमच्या 16 मागण्या त्या ठिकाणी आम्ही मांडल्या. शहरामध्ये जे SRA प्रकल्प होत आहेत त्या SRA प्रकल्पामध्ये प्रत्येक झोपडीधारकाला 500 स्क्वेअर फीट घर मिळालं पाहिजे. या शहरामध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्याचं ऑडिट झालं पाहिजे. या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे कर्मचारी 3000 कर्मचारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काम करतात त्यांना समान वेतन झालं पाहिजे.
प्राधिकरण अधिकृत होऊन त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. परत जो जो आमचा सेक्टर नंबर 22चा प्रश्न आहे, जो घरकुलाचा प्रश्न आहे, तिथे त्याच्यामध्ये 5-5 गुंठे जागा बौद्ध समाजाला समाज मंदिरासाठी दिली पाहिजे. अशा वेगवेगळ्या विविध मागण्या आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद आयुक्तांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. आता उद्या किंवा परवा परत शेखर सिंग आयुक्त यांच्यासोबत आमची पक्षाची बैठक होणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आणखी आमची मागणी त्या ठिकाणी तीव्र स्वरूपात मांडणार आहोत.
कुणाल भाऊ, तुम्ही शहराध्यक्ष झाले तेव्हापासून तुम्ही जे संत गतीने RPIचं काम चालू होतं, तुम्ही अध्यक्ष झाले तेव्हापासून तुम्ही जे आंदोलनाचा धडाका लावला आणि आज एवढी तुम्ही प्रचंड लोक घेऊन तुम्ही जे आंदोलन केलं, का तुम्ही भाजपाला तुमची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत का तुम्ही?
तसं म्हणता येणार नाही, पण ज्या ज्या अध्यक्षपदासाठी मला माझ्या मार्गदर्शिका चंद्रकांतताई सोनकांबळे असतील, बाळासाहेब भागवत असतील, अजिजभाई शेख असतील, यांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला त्या विश्वासाला मला पात्र ठरवण्यासाठी मला ही संधी मिळाली आणि त्या संधीचा आपण प्रत्येक कार्यकर्त्याने सोनं केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीला शक्ती दाखवायचा, असं काय होऊ शकत नाही, कारण की भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती आहे आणि आमचे नेते रामदासजी आठवले साहेब त्या मंत्रिमंडळात केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम करतात. विरोधकांना महाविकास आघाडीला आम्ही ताकद दाखवू आमची, पण बीजेपीला ताकद दाखवण्याचा प्रश्नच उरत नाही.
कारण ताई थोड्याच मतांनी पाठीमागच्या वेळेस पडल्यात, त्यासाठी तुम्ही ताकद दाखवायचा प्रयत्न करताय का?
नाही नाही, तसं होऊ शकत नाही, कारण की भारतीय जनता पार्टीचे जे समन्वयक आहेत, जिल्हा अध्यक्ष असतील, निवडणूक प्रमुख असतील जडेजा साहेब, त्यांनी स्वतः आमच्या उमेदवाराची तिथं जाऊन चाचपणी केली, त्यांच्याशी संवाद साधलाय आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवारामध्ये प्रबळ दावेदार उमेदवारामध्ये आमच्या नेत्या चंद्रकांतताई सोनकांबळे यांचं पहिल्या क्रमांकावरती नाव आहे. ह्याच्यासारख्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि रिपब्लिकन पक्षाची त्यांनी या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आमच्या पक्षाची दखल घेतली, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आमच्या महिला प्रदेश अध्यक्ष चंद्रकांतताई सोनकांबळे, बाळासाहेब भागवत प्रदेश उपाध्यक्ष, सिकंदर सूर्यवंशी पश्चिम महाराष्ट्राचे नेते, सुरेश निकाळजे पश्चिम महाराष्ट्राचे नेते, सम्राट जकाते पश्चिम महाराष्ट्राचे नेते, आमच्या सरचिटणीस दयानंदजी वाघमारे, कार्याध्यक्ष योगेश भोसले, कार्याध्यक्ष राजू उबाळे, संघटक सचिव अक्षय धुनगव, परत नवनाथ डांगे, संदीप तोरणे, नितीन पटेकर, संजय सरोदे, दादा शिरोळे, महिलामध्ये आमच्या रत्नमाला सावंतताई होत्या, दुर्गाप्पा देवकर, सुजित कांबळे, भरपूर असे भरपूर नेते या ठिकाणी आणि पदाधिकाऱ्यांनी हा मोर्चा यशस्वी केला. त्या पदाधिकारी नेते मंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण त्यांनी जर ह्या तनमनधनाने हा मोर्चासाठी सहकार्य नसतं केलं तर हा मोर्चा यशस्वी झाला नसता. कारण की एकटा कुणाल वाव्हळकर हा मोर्चा शक्य करू शकत नाहीये. म्हणून त्यांच्या सहकार्यामुळे मला ही संधी या मोर्चाच्या माध्यमातून मिळाली, त्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो.